नमस्कार, मी अश्विनी, Swamidnya-fashion designer या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला इथे कलश साडी दाखवणार आहे. तर ही साडी आपल्याला कोणत्याही प्रकारे कट नाही करायची, तर कोणत्याही प्रकारचं माप टाकायचं नाहीये. न शिलाई करता न कट करता इथे मी कलशाला साडी कशी नेसवायची हे तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी एक खणाचा पीस घेतला आहे. तर तुमच्याकडे काठपदर पीस असेल तर अजून छान दिसेल. तर इथे मी खणाचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. घरच्या घरी तुम्ही ही साडी हे करू शकता, कलशाला नेसू शकता. तर कोणताही कट न करता किंवा शिलाई न करता ही साडी आपण बनवणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता हे काठ दोन्ही साईडला मी घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे असं एकावर एक डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. जर तुमचा कपडा जास्त कडक असेल तर तुम्ही अशा जेव्हा मिऱ्या करणार तेव्हा त्याच्यावर इस्त्रीने जरा प्रेस करा, जेणेकरून आपल्या ह्या मिऱ्या व्यवस्थित सेट होतील. इथे तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित असं मिऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या मिऱ्या दोन्ही साईडकडून आपल्या सेम आल्या पाहिजेत. हे दोन्ही साईड एकदम सेम आली पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता. आता इथे मी आतल्या साईडला तुम्हाला जसं सांगितलं तसं मिराच्या आतल्या साईडला सेंटर घेऊन इथे मी आतल्या साईडला पिन लावलेली आहे. आता आपल्याला ही याच्यावर तुम्हाला जेवढ्या पुढे निऱ्या पाहिजे तेवढ्यावर ठेवून मागे कपडा आपल्याला एक्स्ट्रा टाकायचा आहे, एक्स्ट्रा कपडा. याचं माप घेऊन आपल्याला इथे पिन आता याच्यावर आपण हे असं ठेवून इथे आपल्या पुढे ज्या निऱ्या आल्या आहेत त्यातले एक भाग इकडच्या साईडचा आपण याच्यावर घेऊन इथे पण पिन लावणार आहोत. पिन आपल्याला मागच्या साईडने लावायचे आहे, जेणेकरून पुढे असं काही दिसणार नाही. तसंच ह्या पण साईडला आपण असंच करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता.
आपला जो सेंटरच्या ज्या निऱ्या आहेत त्या सेंटरच्या निऱ्यावर पण आपण इथे आतल्याच बाजूने पिन लावून घेणार आहोत, जेणेकरून मध्ये कोणत्याही प्रकारचा गॅप दिसणार नाही. ह्या अशा मिऱ्या व्यवस्थित सेट होण्यासाठी याला तुम्ही प्रेस केलं तर ह्या अजून छान सेट होतील. इथे पण आपल्याला आतल्या साईडने त्या साईडच्या दोन ज्या निऱ्या आहेत त्या निऱ्या परफेक्ट येण्यासाठी मी इथे आतल्या साईडने पिन लावते. आता इथे आपली साडी घालून झालेली आहे. माझा नारळ थोडासा छोटा असल्याने व्यवस्थित असं मुकुट वगैरे व्यवस्थित हे नाही, स्ट्रेट उभा राहिलेला दिसत नाहीये. तुम्हाला आता जी काही ज्वेलरी घालायची आहे ती ह्या ज्या पिना आपण ज्या लावलेल्या आहेत त्याच्या आड त्या सगळ्या एकदम व्यवस्थित झाकून जातील. आपण जी काही ज्वेलरी घालणार आहोत ती सगळी ज्वेलरीमुळे आपण ज्या काय पिना लावणार आहोत त्या पिना व्यवस्थितपणे झाकून जाणार आहेत. आता आपण जो आपण मागचा जो पार्ट आहे तिथे आपण जी पिन लावून ठेवली ती पिन काढून आपण देवीला पदर करणार आहोत, देवीचा पदर करणार आहोत. मध्ये कोणत्याही प्रकारचा कट नाहीये किंवा शिलाई नाहीये. आपला ब्लाऊज पीस साडी नेसून झाल्यावर आपल्याला परत आपण रियूज करू शकतो. इथे बघू शकता तुम्ही, आईला पदर हे केलेला आहे. बस आपला तुमचा जे काही गजरा वगैरे असेल ते तुम्ही याच्यावर असा ठेवून व्यवस्थित असा इथे लावू शकता.
तर आपले इथे पूर्णपणे आपल्याला कलशाला साडी नेसून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण अशी कलशाला साडी घरी ट्राय करा आणि तुमची कलशाला साडी कशी बसते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.